आज ह्यो माझ्या घराकडचो माझ्या परड्यातलो फणस आणि त्याची मी करतलं गऱ्या गोट्याची भाजी. आता माझी रुपाची आई ह्यो फणस फोडतली आणि उल्काताई आणि रुपाची आई गरे गोटे काढून आम्ही ह्यो फणसाची भाजी करतले. ही फणसाची भाजी करूक एका माणसाचं काम नाही, दोघा तिघा असली की पटकन गरे गोटे काढून भाजी करूक येता. हय, हे बघा आता ह्यो असो फणस फोडलो जाता. ही रुपाची आई माझी फणस फोडता. ह्यो बघा, ही हिची मशीन मागे पडात एक वेळ भाजी चिरूक, पण हिचो माझ्या रुपाच्या आईचो एक नंबर. बघा दणादण, चला एका फटक्यात तिना फोडल्यान बघा. ओके, माका नाही यावचा आम कसा सणाक्के बाज बघा, कोयतय सणसणीत. आणि रुपाची आई खरं हातान तिका जमणार नाही हा, पण कशी फोडता बघा. आणि ह्या फणसाच्या भाजी कापो हवो हा, गऱ्या गोट्याची करूची तर कापो फणस हवं आणि कुयरीची करूची तर रसाळ हवं. बघा ह्यो फणस. आता ह्यो फणस असो चिरलो जाता. ह्यो बघा, नुसता ना ही माव काढूची लागता, मागचा ह्या सगळा काढूचा लागता. हे बघा, आणि आमची ही हाताची मशीन चालू झाली. साठ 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 आम्ही आपली रापत राहा. आणि हे बघा, हे दिल्यानंतर हे आता ह्याचे असे गोटे काढले जातले. तरी साफ मागचा सगळा साफ केला जाता, मागचा सगळा ह्या असा साफ करतली आणि परत ह्याचे दोन तुकडे करतली. जेवढे तुम्ही बारीक करशात तेवढा चांगला आहे बघा. ह्या उल्काताई ह्या असा साफ करतात, कारण त्या मुंबईसून इला ना, ते काय ह्या फणसाची भाजी हवी या आणि माकाय आवडता, पण त्या काढूचो आणि करताला को. हे बघा गोड गोरो त्यांना कसो घेतल्यान आणि त्याचा साफ करता बारीक. हे बघा, ह्या ही रुपाची आई असा व्यवस्थित ही माव काढल्यान, ह्या बाजूक केल्यान, ह्या असा सगळा चालला आहे बघा. आणि गोटिये हे वेगळे ठेवताला आणि ते गोटिये मग ते बारीक आतले असतात, कोवळे असतात तरीसुद्धा तर बारीक बाजूक काढताला गोटिये. आणि मग ते गोटी हे ही गोटी म्हणतो कोण आपण मालवणीत आटला म्हणतो, आणि ती ठेवून ती बारीक चिरताला.
ह्यो फणस फणस चिरलेलो ते सा खालचा बाजूचा मागचा सगळा माव बीव काढून ह्यो चिरलेलो फणस आणि हे गोटी ह्या घेतलेला असय. तेका लागणारा साहित्य पंधरा मिरचे, पंधरा एक मिरचे, मोहरी फोडणीसाठी, हिंग, जिरा, सात आठ मिरी, हळद, चवीपुरती साखर, तुमका तुमच्या हवी तशी घ्या हा, मीठ, ह्या जवळजवळ एका नारळाची अर्धी वाटी खोबरा आणि हे दोन उभो चिरलेलो कांदो ह्या साहित्य असा. आता हे जो फणस असा ह्यो फणस मी ह्यो धुतलंय, ह्यो धुतलेलो फणस चांगल्यापैकी दोनदा पाण्यातनं काढलंय, फणसाचे गरे हे धुतलंय आणि ही गोटिये सुद्धा ते धुतले. गोटिये काय केलंय, दगडान ठेचलं आम्ही आणि ह्याचे चार तुकडे केले. आता उल्काताई माझी फोडणी. ह्या आता आता ह्यो कांदो घातल्या ना मिक्सरच्या भांड्यात, कारण ह्या जरा घसघटवक हव्या. मिक्सरच्या भांड्यात कांदो घातल्या आणि ही मिरी ठेवल्या ना ती घातल्या ना आणि आता ता मिरची घालतला आणि ह्या ग जरा वाटताला आणि मग ता त्या फोडणीवर टाकताला. आता हे बघा, मिरचीचे दोन तुकडे केले आम्ही, उभे असे चिरणव नाही, एका मिरचीचे दोन तुकडे करतो. जवळजवळ पंधरा ते सोळा मिरची असत, तुम्ही तुमच्या चवीन घेऊक हवे, कारण एवढी भाजी ही एवढी असा त्यामुळे मिरचे तसे लागतले. तुम्ही नुसता घातलात तर लागूचा नाही. आता ह्यो मिक्सर लावलो जातलो गुरकन आणि मग भाजी ते टाकले. बघा, कांदो, मिरी, मिरची ही घसघटवलेली मी मिक्सराक. हे आता खोबरा जा आम्ही काढला म्हणजे चून, आम्ही मालवणीत तेका खोबरा म्हणतो, ता काढला ता आता ह्या मिक्सराक लावून घसघटवतलो आणि सगळा थोडा एकत्र करून मग त्या फोडणीक टाकला जातला. आता ही फोडणीची तयारी. फोडणीसाठी कढई ठेवलेली असा, कढई ही तापली आणि त्यामुळे ह्या आता मी आम्ही तेल घालतो फोडणीक. जरा फणसाच्या गऱ्यागोट्याच्या भाजी करूची म्हणजे तेल जरा जास्त लागता. ह्या तेल तापला का चरकन मस्त फोडणी दिली जातली. फोडणीचो वास कसो येवक उल्काताई आमची गऱ्यागोट्याची भाजी करण्यात पटायत, त्यामुळे ताई इल्यामुळे ह्यो मी चान्स घेतला. मोहरी घातलेली असा, ती तडतडली की आता बाकीचा घातला जाताला. मोहरी बघा ही अशी तडतडली. आता ह्या जिरा घातलेला असा, प्रमाण तुमका मगाशी सांगितलेला असं. तर आता जिरा घातल्यान त्यांना आता ह्यो हिंग घातलाय. ही बघा कशी मस्त पोहत आणि वर ना मोहरी घातल्याबरोबर झाकण ठेवला की ना का आणि चांगली तडतडता. आणि ह्या झाला की आता ता गोटिये टाकताला, कारण गोटिये शिजाचे लागतात ना, ते धुतलेले असत त्यामुळे असं चळ आवाज येतो पाण्यात. आणि हे घोटिये ता टाकता.
आणि त्याच्यावर ती जरा हळद टाकतला आणि गोटिये थोडे शिजाक देतले. दोन तीन मिनिटं चांगले गोटिये शिजले की मग आम्ही ते गरे चिरलेले असत ते टाकतले. गऱ्या गोट्याची भाजी, फणसाची गऱ्या गोट्याची भाजी करताना आणि कोणतीही पदार्थ मनापासून तुम्ही केलात की ना का तो पदार्थ चांगलो होऊकच हवं. हे बघा, ह्या आता त्या साखर घालता असा, कारण गोट्याक कसा मीठ मीठ आधी घालता, हा साखर नाही. मीठ घातल्यावर कसा गोटोई शिजता बरी. आणि चांगली अशी त्या तेलात त्यांना ढवळून घेतल्या ना, म्हणजे तेल सगळीकडे व्यवस्थित लागला. आणि गोटी शिजाक जरा वेळ लागता. आणि ह्यो फणस कसो असा, आता जरा पाऊस लागान गेलो ना त्यामुळे फणस जरा तो गरे पातळ असत. हा आता ह्या ह्याच्यावर त्या शिजवताला दोन तीन मिनिटात आणि मग ता गोटिये गरे. हे बघा, हे जवळजवळ तीन चार तीन एक तीन चार मिनिटं लागले गोटिये शिजाक थोड्याशा पाण्यात. आता हे गरे घातले जातले. हे गरे बघा कसे जरा बारीक चिरलेले असत आणि हे घालून ह्या ढवळतलो आणि त्याच्यावर त्याच्यानंतर बाकीचा सगळा आता घातला जातला. बघा, हे गरे गोटे घातून चांगली आधी अशी ढवळून घ्यायची आणि ही ढवळल्यानंतर बाकीचा घालता हळूहळू एक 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 पदार्थ वाटलेला गसगटलेला ह्या सगळा घातला जाताला. दोन एक मिनटं अशी वाफ येऊक दिली आहे. आता ह्याच्यात हळद घातली घालता. आता हळद घातल्यावर परत व्यवस्थित ढवळला जाताला. ही ना पेजे वांगडा भाव भाजी खाऊ खूपच छान लागता, मस्तच. आम्ही अगोदर पेजे वांगडा ही मीठ घातला जात आहे बघा. मगाशी थोडा घातला कारण का गोटी शिजताना आटले शिजताना ना तेका मीठ लागता, मग चव येता. नाहीतर नुसतेच जर तेलावर ते ह्या केला असता तर तेका मीठ लागणार नाही. म्हणून खयचीही गोष्ट टाकल्यावर मीठ. आणि आता ही चवीपुरती आम्ही साखर टाकतो. साखर मिरची असल्यावर साखर टाकायची आणि मिरची पूड किंवा मसाल्याचा आपण खयचोय पदार्थ करते वेळी आम्ही गूळ टाकतो, म्हणजे तिखट गोड अशी चव येतात त्याका आणि त्यांना छान लागता. ही बघा कशी येता हळद घातल्या ना आणि त्या चांगल्यापैकी कसा ढवळता बघा. ढवळण्याची सुद्धा एक पद्धत असता, खराव कुरू असा न करता असा छानपैकी ढवळा खाव्या.
आणि त्याच्यानंतर ही जरा वाफ इली, थोडीशी अशी आळल्यासारखी झाली की मग आम्ही मिरची टाकतो. ही ठेचलेली मिरची, ही मिरची ही मिरची कांदो, मिरची, मिरी जा वाटला आता आणि ह्या खोबरा ह्या मग घातला जाता. ह्या खोबरा जरासा घसघटवला म्हणजे मिक्सरला थोडा लावला. आता ह्या झाकण लावून ठेवायचं. झाकण वर मारायचा, झाकणावर पाणी यायचा. आत आम्ही पाणी घातलं नाही, मगाशी गोटी शिजताना जा घातला. हां, हे बघा, हे आता दोन एक मिनटं ठेवल्यावर वाफ इली. तेका आता ही मिरची, कांदो आणि मिरी ही जी काय आम्ही घसघटवली ती तेका असा तीच फोडणी दिलेली असा मगाशी, त्याच्यावरही टाकली या खोबरा ताही घसघटवला म्हणजे असा धरून मिक्सरात पाणी न घालता वाटलेला खोबरा. तर जास्त बारीक नाही करायचा, जास्त जाड नाही, पाण्याशिवाय वाटायचा. तेका मालवणीत घसघटवणं असा म्हणतात. आणि चांगल्यापैकी ह्या सगळा ढवळायचा. त्यामुळे फोडणीवर मिरची टाकण्याची आवश्यकता नाही. प्रत्येकाची एक पद्धत असता, पण आमच्या पद्धतीत सगळ्यांच्या इकडच्या म्हणजे देसाई, अवसरे खायच्याही पद्धतीत आम्ही आला लसूण सगळ्याकच घालणं होणार किंवा हिंग मोहरीची फोडणी घातल्यावर आणि कसली वेगळी वेगळी अशी नाही, त्या तो स्वाद येऊक मग ती पद्धत छान लागता. कुडाळदेशकर बामणांची एक वेगळी पद्धत असता. आता झाकण ठेवला गेला आणि वरनं पाणी म्हणजे वाफेवर जर आता थोडा आल्यासारखा झाला की मग टाकला जाताला सगळा मिरची बिरची, नाहीतर असं थोडं तो तवंग येता कसो. असाच आता हे बघा, ना चांगला ढवळल्यान उल्काताई ही आता पाच एक मिनटं अशी ठेवतली वाफ घालून वाफेवर, वर झाकण घालतली, त्याच्यावर पाणी घालतली आणि मग ह्या भाजी तयार. म्हणजे भाजी हो जवळजवळ सहा सात मिनटं, पण मात्र ह्यो मोठो फणस नीट करूक तिघा माणसांका आमका तासभर लागलो. कारण गोटे वेगळे करूक हवे, गरे वेगळे करूक हवे, ते गरे काढलेले चिरूक हवे, त्या सगळा करू. पण भाजी कशी आणि ही भाजी पेजे वांगडा सुंदरच लागता. आज उकड्या तांदळाची पेज केलेली असा फर्स्ट क्लास पैकी अगदी सुंदर अशी भाजी झालेली असा तयार. आणि बघा, ह्या तुमका आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनेलला शेअर करा आणि उल्काताईन केलेल्या पद्धती सुंदर झालेली असा त्याच्यासारखी एका शेअर करा. धन्यवाद.
काय भाजी झाली या, मस्त झक्कासपैकी झाली.